खालापूर तालुक्यामधील डोणवत येथे असणाऱ्या Chemtron Science Laboratories Private Limited या कंपनीमधील कामगारांनी भारतीय कामगार सेना यांच्या वतीनं विविध मागण्यांसाठी बारा मार्चपासून काम बंद आंदोलन सुरू केलं आहे. या कंपनीमध्ये काम करणाऱ्या कामगारांना ओव्हरटाईमचे पैसे द्यावेत, वेतनामध्ये वाढ करावी, सेवेतून निवृत्त झालेल्या कामगारांना ग्रॅच्युइटी देणं, मेडिक्लेम पॉलिसीची मर्यादा संपल्यानंतर नवीन मेडिक्लेम पॉलिसी देणं या आणि इतर अन्य मागण्यांसाठी हे काम बंद आंदोलन केलं असल्याचं कामगार आंदोलकांनी यावेळी सांगितलं आहे.
प्रथम आपणा सर्वांना जय मा जय महाराष्ट्र. दोन वर्षापासून भारतीय कामगार सेने थ्रू आम्ही इथे युनियन लावली होती. प्रथम इथल्या मालकांनी आम्हाला चांगली भूमिका दाखवून की तुमच्याशी चर्चा करू, बसू, कामगारांचे जे न्याय हक्क आहे त्यांना आपण पुरवू, अशी भूमिका ठेवली होती. त्याच्यानंतर मॅनेजमेंट, स्थानिक मॅनेजमेंट यांच्यामार्फत आम्हाला कोणताही रिप्लाय आला नाही. दोन वर्ष कामगार छोट्या छोट्या गोष्टी आहेत, म्हणजे तुमच्या डी एपासून, पगारवाढपासून, बोनसपासून आणि कामगारांना होणारे हॅरॅसमेंट. हॅरॅसमेंटमध्ये काय आहे की कामगारांची कुठेही बदली केली जाते, ते गरज नसताना एक कामगार एखाद्या जागेवर काम करतो, तिथून त्याला जर तो कामगार युनियनमध्ये आहे तर त्याला लगेच शिफ्ट केलं जातं. यांचे तीन प्लांट, तीन जागेवर जर पोरं काम करायला गेले तर त्यांना ट्रॅव्हलिंग अलाउन्स वगैरे पाहिजे तसं मिळत नाही, पोरांना खिशातून पैसे भरून जावं लागतं. त्याच्यानंतर मॅनेजमेंट हे हम बोले सो कायदा असं चालू आहे. कामगार त्यांचं जर P F, E S I C बाकी ज्या एच आरमध्ये ज्या कंप्लेंट्स घेऊन जातात त्याच्यानंतर त्यांना सांगितलं जातं की बघू, करू किंवा होणार नाही, तुम्हाला करायचं नसेल तर घरी जा. एकदम खालच्या लेवलला जाऊन ही कंपनी आणि इथली मॅनेजमेंट कामगारांची वागत आहे. त्यानंतर यांना जवळजवळ दहा ते बारा वर्ष इथे काम करतात. याच्यातले तरुण पोरं आहेत, अठरा ते वीस वर्षाची पोरं जी जॉईनिंग झालेली आहे ते आज इथे लोडिंग अनलोडिंगला काम करतात. लोडिंग अनलोडिंगचा आजचा जो रेट आहे सत्तावीस अठ्ठावीस हजार पेमेंट असला पाहिजे, तिथं पोरं आज दहा बारा हजारामध्ये काम करतात. आज यांना भविष्यात कुठल्याही अडचणी येऊ शकतील, कारण लोडिंग अनलोडिंग म्हटलं की जो सिलेंडर आहे वीस वीस पंचवीस पंचवीस किलोच्या पुढे असतील कदाचित, ते सिलेंडर हे पोरं दोन दोन पोरं हाताने उचलून गाडीमध्ये लोडिंग करतात. त्याच्यानंतर आहे जे वेल क्वालिफाईड जे टेक्निशियन्स आहेत त्यांना तीन तीन वर्ष चार चार वर्ष पगारवाढ होत नाही आणि कंपनी मेन म्हणजे सांगते की डी ए आमच्या कंपनीला लागतच नाही, त्यामुळे डी ए वाढ पण होत नाही. दुसरा राहिला ग्रॅज्युएटीचा विषय, त्यांना जे पुढे ग्रॅज्युएटी भेटली पाहिजे त्याची देखील याच्याशी काही चर्चा केली नाही. म्हणजे कामगार टोटल अंधारात ठेवून कंपनी आपल्याला जे पाहिजे तसं काढून घेत आहे. यासाठी आम्ही जवळजवळ दोन वर्ष भारतीय कामगार सेना यांच्यामार्फत पाठपुरावा करत आहोत. कंपनी लेबर कोर्टात आणि इतर सांगण्याची म्हणजे दाखवायची जात वेगळी आणि खायची जात वेगळी असा प्रकार चालू आहे. त्याच्यानंतर आज आम्ही इथे जे आंदोलनाला बसलेलो आहोत यासाठी की जर कंपनीने जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर हे आंदोलन पुढे तीव्रतेचं तीव्रतेच्या मार्गाने जाईल आणि याला पूर्ण कंपनी का जबाबदार राहील. बोला.